बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका विजया ब्राह्मणकर लिखित कादंबरी सोनेरी सांज, भाग पंधरावा. रात्रीच्या जेवणाची बेल वाजली. हॉलमध्ये हळूहळू सगळे गोळा होऊ लागले. श्यामपंतही आले. ते दिवसातून फक्त रात्री जेवत. या श्यामपंत, मगाशी छान गाणं म्हटलं ना, हमें तुमसे प्यार कितना, <laughs> आवडलं आपल्याला. वर्तक म्हणाले, वाटलं नाही श्यामपंत तुम्ही सिनेमाचं असं गाणं म्हणतील म्हणून. नाना काका म्हणाले, मी आधीच सांगितलं गाण्याची मला खूप आवड होती. हळूहळू आवडी बदलत गेल्या. अध्यात्माकडे ओढा वाढला. परमेश्वर भक्ती सोडून बाकी सगळं निरस वाटायला लागलं. पण मनावरती ताबा मिळवणं सोपं नाही. नामदेव म्हणतात तशी काही मनाची गंमत. बांधल्या तळ्याचा फुटला से पाट, ओघ बारा वाटा मुरडताती, असं म्हणून श्यामपंत चुप्प राहिले. काहीही असो, पण आजचा दिवस मजेत गेला. हा आनंदाचा रंग सभोवताल खूप दिवस टिकून राहतो, होळीच्या रंगासारखा. आई म्हणाल्या, हो हो आई खरंच. बरं, तसं एखाद्याला गाणं म्हण म्हटलं तर नाही म्हणणार, पण अंत्याक्षरी म्हटल्यानंतर प्रत्येकानं जरी नाही तरी बऱ्याच जणांनी म्हणण्याचा प्रयत्न केला. यशोधरा म्हणाली, जनाजींचं भजन एक छान झालं हं, मस्त. वैजयंती म्हणाली. गोपिका शांत होती. तिला घरी खेळली जाणारी अंत्याक्षरी आठवली. सगळे नातेवाईक जमले की अंत्याक्षरी हमखास व्हायचीच. गोपिका, जेवायला सुरुवात कर की. करतेच आहे ना, असं ती म्हणाली खरी, पण घरच्याच्या आठवणीनं घास घशातून जात नव्हता. यशोधराची कॉट खिडकीला लागून होती. आज तिने कॉटवरची चादर बदलली. बाजूलाच असलेल्या टेबलवरची पुस्तकं नीट ठेवली आणि बॅगामधून नातीचा फोटो आणि एक टेडी बिअर काढून ते खिडकीत ठेवलं. छान दिसते तुझी खिडकी आणि खिडकीतील डॉल. यशोधरेच्या मागे उभी राहून गोपिका म्हणाली, अगं बाई तू? मग तुला कोण वाटलं? कोण असणार, तू नाही तर वैजयंती. ए छान आहे तुझी नात. हातात फोटो घेऊन गोपिका म्हणाली, केवढी ग ही? दोनची.
आज काय विशेष? आज वाढदिवस आहे माझ्या राणीचा. अरे वा, हिचं नाव राणी तर, आणि अभिनंदन राणीच्या आजीचं. धन्यवाद धन्यवाद. यशोधरेचा गळा दाटून आला. डोळ्यातून गदगदून पाणी उभं राहिलं. ए वेडाबाई, काय झालं? फोटो खिडकीत ठेवून गोपिकेने यशोधरेच्या पाठीवर हात ठेवला. यशोधरा कॉटवर बसली आणि हमसून हमसून रडू लागली. तेवढ्यात वैजयंती बाहेरून आली. म्हणाली, काय ग, काय झालं? काही नाही ग, सहज. सहज कोणी रडतं का? हे बघ वैजयंती, आज एक गंमत आहे. असं? मग मला नाही सांगायची का गंमत? गोपिकेच्या कॉटवरती बसत वैजयंती म्हणाली, आज की नाही राणीचा वाढदिवस आहे. राणी ही काय फोटोतली? यशोधरेच्या कॉटजवळील खिडकीकडे बघत गोपिका म्हणाली, अरे वा, आज नातीचा वाढदिवस आणि रडतेस काय? वैजयंती, आज घरी खूप धमाल असेल ग. मला वाटलं मुलगा मला घ्यायला येईल. खूप वाट पाहते दोन दिवसांपासून. राणीचा आज वाढदिवस. आज मी तिची आईच तिथे नाही. ती आईला मम्मी म्हणते आणि मला आई. यशोधराने रुमालाने टिपले व काही विचारात गुंग झाले. हे हे असं कसं झालं ग? का घडलं असं? इतरांचं एक ठीक आहे, पण मुलांनाही समजून घेऊ नये. स्वतःशीच बोलल्यासारखी यशोधरा म्हणाली, आपण काही सहजच विचारायला जावं आणि दुखरी नस आणखीनच दुखावली जावी या भीतीने म्हणून दोघीही चुप्प राहिल्या. यशोधराही चुपचाप बसून राहिली आणि मग एकदम म्हणाली, गोपिका, अगं खरं सांग, मी माझ्या चिमण्या पाडसाकडे मुद्दाम दुर्लक्ष करीन का? कधी कधी राणी दुसऱ्या खोलीत रडत असायची, ती खेळता खेळता पडली असायची, पण या खोलीतून त्या खोलीत तर जायला वेळ लागेलच ना. अगं हे दोघे राणीचे जन्मदाते होते, पण मीही आजी होतेच ना तिची. ही दोघं ऑफिसला गेली की मी माझा सारा वेळ राणीसोबत घालवायची. तानी होती ही एवढीशी एवढीशी तळा हाता एवढी. तिचं दूध पाणी, औषध, दुखणी खुपणी सारं मीच करायची. एकदा लूज मोशन सुरू झालं, औषध देऊनही कमी होत नव्हतं. पोरगी हात वाळू द्यायची नाही. इकडून स्वच्छ केलं तरी पुन्हा दुपटी घाण करायची. ती माझीच होती, माझ्या आतड्यातलं कातडं होतं ते.
पुढं रांगायला लागली. काहीही तोंडात घालायची. मी तिच्याकडे लक्ष ठेवून असायची. पण कधी कधी ह्यांची यायची वेळ आणि तिनं काही तोंडात घालायला एकच गाठ पडे. घरातल्या घरात राहून लक्ष ठेवता येत नाही असा चेहरा करून राणीला उचलून अवंती माझी सून आत घेऊन जायची. अगं मी तिचं दूध करायलाच आत गेले होते, पण माझ्याकडे माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून ती आत निघून जायची. तिच्या मागून हा माझा अवधूतही निघून जायचा. मुकाट. आई काय म्हणते राणी, काही त्रास दिला का? अलीकडे खूप बंड झाली या. चहा घेतलास का? तू बैस, ही करेल चहा. असं काहीच बोलणं नाही. मग मला फार फार एकटं वाटायचं. पण राणी माझ्यावर अवलंबून आहे ही भावना मनाला खूप समाधान देऊन जायची. आठ वाजून जायचे. साडेआठकडे काटा सरकायचा, पण कुणीच बाहेर येईना. मग मी स्वयंपाक करायला घ्यायची. दिवसभर लहान मूल, सकाळ संध्याकाळचा स्वयंपाक, थकून थकून जायची मी. अवधूत बाहेर येऊन ताटं घ्यायचा. अवंती कुठं आहे मी विचारायचे. येते, थकली ती. अति थकते, मी नाही. माझं वय झालं असून तर नाही, पण व्यक्ती म्हणूनही माझा विचारच केला जात नव्हता. का? हं? राणी थोडी मोठी झाली. तिला पाय फुटले होते. सारखं मागं मागं राहावं लागे. कधी कधी ती चालायला लागली आणि आपण मागून येतो हे कळलं की ती आणखीन जोरात धावायची आणि तोल जाऊन धाडकन पडायची. मग कधी ओठाला लाग, कधी नाकाला लाग, आणि असं काही झालं की मग माझा जीव धडकायचा. मी स्वतःलाच दोष देत राहायची. तिला उगी करायची, खाऊ द्यायची. पण मोठी गोड हसायची माझी राणी. माझ्या गळ्यात हात घालून लाडात यायची, गालावर गाल घासायची. मग मी तिची गोड पापी घ्यायची. संध्याकाळी हातपाय धुवून तिचे कपडे बदलून द्यायचे. माझ्या सहवासात ती खूप खूप हसायची. आपल्याला काही लागलं हेही विसरून जायची. पण घड्याळाचा काटा जसजसा सहाकडे सरकायचा तसतसा माझा जीव धास्तावायचा. अवंती स्वतः काही बोलायची नाही, पण तिच्या तीक्ष्ण नजरेत काटे पेरले असायचे. अवधूतही फारसं बोलायचं नाही. फारसं म्हणजे काय नाहीच, पण जे कधी थोडंफार बोलायचा तेही तुटक तुटक लागेल असं उपदेश केल्यासारखं. त्याचं ते बोलणं मला मुळीच आवडायचं नाही.
अवंती त्याचं कान भरायची आणि ते ऐकून तोही आपल्याच तोट्यात असायचा. पण याचा परिणाम व्हायचा माझ्यावर. एक तारखेला वेगळंच घडलं. ही दोघं ऑफिसात जायची तयारी करीत होते. त्याबरोबर राणीचीही तयारी त्यांनी केली. सोबत तिच्या कपड्यांची बॅग घेतली, दुधाची पाण्याची बाटली, तिचा खाऊ सोबत घेतला. मम्मी भुर्र भुर्र छोटीशी राणी विचारित होती. हो बेटा, भुर्र जायचं. ते निघाले तेव्हा राणी मला टाटा करत होती. बाहेर जायला मिळतं म्हणून ती खुश होती. का रे, ऑफिस नाही का? मला वाटलं तिघंही कुठं बाहेर निघाले असावेत म्हणून मीच मुद्दा म्हणून विचारलं. आहे, एकच शब्द अवधूतने उच्चारला. मग राणीला घेऊन? गरज असल्यासारखी मीच विचारित होते. तिला आजपासून पाळणाघरात ठेवणार आहोत. पाळणाघरात का? घरी तिची आबाळ होते असं म्हणून ते निघून गेले. मी एकाएकी सुन्न झाले. मी घरी असल्यानंतर राणीला पाळणाघरात ठेवणे हा माझा अपमान होता. माझ्या प्रेमाचा अपमान होता. माझ्यावरती दोघांनी अविश्वास दाखवला होता. असं काय कमी केलं होतं मी राणीसाठी? इवल्याशा पायाने घरभर दुडूदुडू धावणाऱ्या राणीला मी माझ्या प्राणासारखं जपत होते. तिला काय हवं नको ते सारं बघत होते. तिच्या आसऱ्यानं साऱ्या जीवनाचं दुःखाचं सावट कुठल्या कुठं पळून जायचं. पण आता तिलाच माझ्यापासून दुरावलं गेलं होतं. आता तिची काळजी कोण व कसं घेणार हाच माझ्यासाठी सर्वात मोठा प्रश्न होता. तिला कोमट दूध लागतं, त्यात बोर्नविटा लागतो, दुपारची पेज लागते. अधूनमधून तिला बिस्किट, तूप मीठ लावलेले मुरमुरे तर कधी लाह्या लागतात. इतकं मनापासून हे सारं तिचं कोण बघणार? या साऱ्या प्रश्नाने मग भकास बेचिराख झाल्यासारखं वाटत होतं. राणीला माझ्यापासून तोडून तू ठीक नाही केलंस अवधूत, ठीक नाही केलंस. एक औंढा दाटून आला गळ्यात आणि मग औंढ्यावर औंढे येत राहिले. खूप धाय मोकलून रडावंसं वाटत होतं. ओठ नुसतेच थरथरत होते. नकळत हात छातीवरती गेला. ग्लानी आणल्यासारखं वाटत होतं. लेख, ज्याच्या ज्याच्यावर मी जीव लावते ते कुठल्या ना कुठल्या तऱ्हेने असे का दुरावतात मला?
दृष्ट लागावा असा संसार होता माझा. पण किरकोळ आजाराचं निमित्त होऊन हे गेले. हुलकावणी दिल्यासारखे गेले. विचारावंसं वाटलं ह्यांना नेतेवेळी, माझा दोष काय होता? ही ही एकटेपणाची शिक्षा मला का? घरादाराची माझी लहानग्या अवधूतची काळजी न करता हे गेले गेले, कधी परत न येण्यासाठी गेले. अवधूत लहान होता. मी डी एड झाले होते. एका शाळेत नोकरी मिळाली. अवधूतला मी फार जपत होते. त्याची निकोप वाढ व्हावी म्हणून झटत होते मी. त्याला बघण्यासाठी बाई ठेवली होती. अवधूत, तू मोठा हो, खूप मोठा. तुझ्या या एवल्याशा रोपट्याचं डौलदार वृक्ष होऊ दे. मी मुळातली माती घट्ट करून ठेवीन, मनाशीच म्हणाले मी. अवधूत तसा अबोल होता, पण विचारी होता. त्याला नोकरी लागली आणि त्यानं मला नोकरी सोडायला लावली. खूप केलंस आई आजवर, आता आराम कर. ऐकून मला भरून पावल्यासारखं झालं. घेतलेल्या कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटलं आणि मी नोकरी सोडली. फार मोठी चूक केली होती मी. अवधूतचं लग्न झालं. हळूहळू अवधूत बदलायला लागला. हातून निसटल्यासारखा वाटला. पण हे चालायचंच, असं होणं स्वाभाविक आहे असं म्हणून मी माझीच समजूत घातली. पण माझं समाधान फार काळ टिकलं नाही. तकलादू होतं ते समाधान, अवधूतसारखं. घरात कुठलीही गोष्ट करताना त्यांना मला विचारावंसं वाटत नव्हतं. एक दिवस बरंच सामान घेऊन आले दोघंही. फळं, आंब्याची पानं, इतरही बरंच काही होतं. काय आणलंस? पूजेचं सामान. बोलला नाही तुम्ही दोघं, मी बाकीची तयारी करून ठेवली असती ना. करेल ही, अवंती अवधूतला म्हणत होती. अवधूत, हे सारं सामान ट्रेमध्ये काढ. मी तर थकले आता अवधूत. आंब्याचं तोरण कर. अवधूत, चौरंग कुठे आहे? अवधूत, हा रवा प्रसादाचा जरा बघून दे. आई हे करता का वगैरे कुणी मला सांगत नव्हतं. मी त्यांच्या खिजगणतीतच नव्हते का? माझं अस्तित्व त्यांना मान्य नव्हतं का? माझी त्यांना गरज नव्हती का? की मी त्यांना घरातच नको होते? कुणास ठाऊक. मी बसल्या ठिकाणाहून सारं बघत होते. दे माझ्याकडे आंब्याची पानं, करते मी तोरण. असू दे, एवढंच अवधूत म्हणाला.
का माझ्या हातचं चालत नाही? हे शब्द ओठाशी आले, पण मी बोलले नाही काही. मनभर विषाद दाटून आला. हे घर माझं होतं, माझं. या घरातील वस्तू न वस्तू माझी होती. या घरातला कर्ता पुरुष अवधूत माझा मुलगा होता. ह्यांच्या मागे सांभाळलेला तरीही या माझ्या घरात मी पाहुण्यासारखी बसून होते. का? लग्नानंतर मुलाचं आईवरचं, वडिलांवरचं, घरच्या लोकांवरचं प्रेम आटतं का? एकदम आई इतकी नकोशी का होते? परक्या घरची पोरगी घरात आल्याबरोबर घरात गटबाजी का सुरू होते? नात्यातला दुरावा निर्माण करणारं राजकारण घरात शिरतं कुठून? तिला जर तिच्या आईवडील प्रिय असतात तर नवऱ्याच्या आईवडिलांचा एवढा राग का? एकमेकांची उनी दुनी का काढली जातात? सांभाळून घेणं हा प्रकार नसतोच का? विचाराने डोकं भणभणलं होतं. मध्ये एक कार्यक्रम होता घरी. तिने तिच्या आईला आधीच बोलावून घेतलं आणि मग सुरू झाली तिची नाटकं. आई हे करते का, आई ते करते का, आई ही भाजी निवडून दे, आई कोथिंबीर तोड. छान झाला आई तू आलीस ते, नाहीतर माझा एकटीचा भुगा पडला असता. आई तू प्रसादाचं बघ, तुझ्या हातचा प्रसाद छान होतो. इथं या साऱ्या प्रकारात मला नगण्य लेखण्याचा हेतू स्पष्ट होता. मी कशाला हात लावायला गेली की राहू द्या राहू द्या असं म्हणणार. सून तर सून, पोरगही तसलंच. माझा जीव विटला होता. अजिबात करमत नव्हतं. जीव वारा वारा झाला होता. मला समजून घेणारं, आपलेपणानं वागणारं कुणीच नव्हतं. खरं तर कुणाजवळ चिंध्या फाडण्याची मला सवय नव्हती. मग बसायचं मनात चिंध्या फाडत, स्वतःशीच रागा करीत. अवंतीला दिवस गेले. माझा आनंद मनात मावत नव्हता. मी तिला कशाला हात लावू देत नव्हते. त्यातूनही तिचे डोहाळे खूप कडक, पाणी पचेना. उलट्याने हैराण होत होती ती. तिच्या पाठीवरून हात फिरवताना माझ्या डोळ्यात मायेचा पूर लोटत होता. आई कसं तरी वाटतं हो, हे तिचे शब्द मला हलवून सोडत होते. तिच्या पाठीवरून हात फिरवताना आपल्याला एखादी तरी मुलगी हवी होती की ही खंत दूर झाली होती. पण तेरड्याचा रंग तीन दिवस, दोन तीन महिने उलटले. तिला बरं वाटायला लागलं. तशी दोघीतली कमी झालेली रुंदी परत रुंदावत गेली.
का ग, काय आवडते तुला? काय करू सांग? नको, आई देते ना करून. हो ग बाई, तुझी आई देईलच, पण मलाही सांग ना माझ्या नातवाला काय हवं ते. नातवाला म्हणजे आणि नातच झाली तर? माझ्या मूळ प्रश्नाला बगल देत नको तो प्रश्न उचलून धरत अवंती म्हणाली, अगं मला तसं नव्हतं म्हणायचं. कळतं ना आई, मला कळतं. काय कळतं हिला? आपण काही चुकीचं वागलो का? चुकीचं बोललो का? दुसरे दिवशी बैठकीत मी टी व्ही बघत होते. थोड्याच वेळात अवधूत येऊन बसला. त्याच्या पाठोपाठ अवंती येऊन बसली आणि दुसऱ्या क्षणाला अवधूत म्हणाला, अवंती, तू काळजी करू नकोस, मला काहीही चालेल. मुलगी मला खूप आवडते आणि इतरांकडे लक्ष देऊ नकोस. माझ्या कालच्या सहज बोलण्याचा विपर्यास झालाय हे मी ओळखलं, पण आपली आई इतक्या मागासलेल्या कुजक्या विचारांची नाही हे माझ्या पोटच्या पोरालाही कळू नये हे माझं दुर्दैव होतं. येणाऱ्या बाळाच्या चाहुलीनं मी आनंदी होते आणि राणीचा जन्म झाला. राणी माझी चिमुकली राणी, जी तिच्या मम्मी पप्पांपेक्षा माझ्याकडे जास्त राहत होती. आता तिला या घराला माझी गरज होती. आपल्या वाचून कुणाचं तरी अडतं, आपण आपल्या घराला हवे आहोत, ही भावनाच किती सुखद आहे नाही? राणी दोन महिन्याची झाल्यावर अवंतीने ऑफिस जॉईन केलं आणि राणीचा ताबा माझ्याकडे आला. मला जगण्याला एक साधन मिळालं होतं. आपण अगदीच निरुपयोगी आहोत ही भावना दूर झाली आणि खरं सांगते, मी नव्यानं जगायला शिकले. राणीच्या आगमनानं भोवती खूप सुगंधी फुलं फुलल्यासारखी वाटली. माझी राणी माझा जीव की प्राण होऊन बसली. तिला थोडं जरी बरं नसलं तरी माझ्या काळजाचा ठोका चुकत होता. ती माझ्या कुशीत झोपली की त्रिभुवनाची सारी सुखं आपल्या कवेत असल्यासारखी वाटत होती मला. आणि आणि आता एकाएकी हे काय घडलं? संध्याकाळी राणी मम्मी पप्पांसोबत आली. माझ्याकडे झेपावली. तिला मी घट्ट मिठी मारली. मी व्ही आर एस घेतलेलं होतं. माझी पेन्शन होती. ह्यांचेही पैसे एकदाच मिळाले होते. ते मी बँकेत ठेवले होते. थोडंफार व्याज यायचं. अवधूतने जेव्हा मला नोकरी सोडायला लावली तेव्हापासून तो दर महिन्याला मला माझे म्हणून काही रक्कम द्यायचा. कधी हजार, कधी दोन हजार. त्या पैशांचा कधी कुणी हिशोब ठेवला नव्हता. त्याने कधी मागितलाही नव्हता. पण आता तो पैसे द्यायचा तेव्हा कधी अवंती तिथे असायची. तिच्यासमोर अवधूतनं पैसे मला द्यावेत हे मनाला पटत नव्हतं. एकदा म्हटलंही मी त्याला की अरे कुणासमोर असे पैसे मला देतोस, प्रशस्त नाही वाटत ते.
कुणासमोर दिले? अवंतीसमोरच ना? ती काय कुणी परकी आहे? आता ह्यावर मी काय बोलणार होते? राणीचं घरात नसणं मला शिक्षा वाटत होती. घर खायला उठत होतं. संध्याकाळी ती आल्यानंतर मला सोडत नव्हती. एक दिवस आली तर डोक्याला केवढं टेंगूळ. म्हटलं, राणी काय झालं, काय झालं बेटा? अलीकडं ती एक एक शब्द बोलायला लागली होती. बू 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 झाला माझ्या सुनीला. मी तिला जवळ घेत म्हटलं. मान हलवून ती हो म्हणाली. कशा झाला बाई बू माझ्या राणीला? राणीला मांडीवर घेऊन मी विचारलं. धक्का धक्का दिला कुणी ग मा? ताई ताई ना? अरे अवधूत, बघ केवढं ठेंगूळ आलं तिच्या कपाळाला, धक्का दिला म्हणे कुणीतरी. लहान मुलांचं काय चालायचंच, पडे झडे माल वाढे. अरे वा, तुला असाही विचार करता येतो? मग ती घरी राहत असताना आकांड तांडव चालायचं तुझं? आई, तू मागच्या पुढच्या गोष्टी उकरून काढून माझं डोकं खराब करू नकोस. तुझ्या अशा वागण्यामुळे आधीच आम्ही हैराण झालोय. आम्ही म्हणजे? आणि मी काय वाईट वागले? मी कधी तक्रारीला जागा दिली? मला तू बोलायला लावू नकोस. राणी घरी होती तेव्हा तू तिच्याकडे दुर्लक्ष करीत होतीस आणि आता मारे लाड करतेस. अरे वा, हा नवीन शोध तुला कधी लागला? आणि मला एक सांग अवधूत, हल्ली तुला आईचं चांगले गुण दिसतच नाहीत का? आणि इतरांचं ऐकून स्वतःची मतं बनवण्या इतका तू दूधखुळा कधीपासून झालास? आई, मला कशाला ओढताय तुमच्या मायलेकांच्या भांडणात? दारात उभे राहून अवंती म्हणाली. मी तिच्याकडे पाहिलंही नाही. तिच्याशी बोलायची मला अजिबात इच्छा नव्हती. पण मला एक कळून चुकलं की तुम्ही तुमचा संसार करताना कितीही हुशार असा, कितीही सुगरण असा, कितीही कर्तव्य दक्ष आणि कामसू असा, परंतु सुनेच्या राज्यात तुमची किंमत कवडी मोलाची असते. पण सगळीकडे असं चित्र कुठं असतं? आता माझ्या भावाच्याकडे दोन सुना आहेत, दोघीही नोकरीच्या आहेत. सासूची तब्येत बरी नसते, पण दोघीही घर व्यवस्थित सांभाळतात. सासूचं पथ्य पाणी करतात, घराला घरातील माणसांना आपलं मानतात. मग मग माझ्याच बाबतीत असं का घडलं? मी कुठे चुकले होते? मी अवधूतला घडवण्यात चुकले होते का? की त्यालाच माणसांची किंमत नव्हती?
कुणास ठाऊक, कुणास ठाऊक. पण काहीही असो, मला घरात राहावंसंच वाटत नव्हतं. रात्री अंथरुणावर पडले खरे, पण डोळ्यात झोप नव्हती. नकळत डोळे झरत होते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.